रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज बलिप्रतिपदा म्हणजेच पाडवा. पाडव्याच्या दिवशी <clears throat> पत्नीने पतीचं औक्षण करायचं असतं. आता ते कधी करावं तर बघा, तुम्ही सायंकाळच्या वेळी त्याचा मुहूर्त असा आहे की चार वाजून चोवीस मिनिटांपासनं ते सहा वाजून नऊ मिनिटांपर्यंत संध्याकाळी साडेचार ते सहा या वेळेमध्ये तुम्हाला पतीचं औक्षण करायचं आहे. तसं बघा, मुहूर्तावर केलं तर चांगलं, नाहीतर मग तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. पतीला ओवाळताना दिवा तुम्हाला कणकेच्याच पिठाचा बनवायचा आहे. तुम्ही कुठला पितळेचा, चांदीचा, तांब्याचा दिवा घ्यायचा नाही किंवा मातीची पंटी देखील घ्यायची नाही. तुम्हाला कणकेच्याच पिठाचा दिवा बनवायचा आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि तो दिवा तुम्हाला बनवायचा आहे. आता तो दिवा बनवल्यानंतर साईडला दोन मुटले देखील तुम्हाला बनवायचे आहेत. त्या दिव्यामध्ये तुम्हाला कापसाची दुहेरी वाट टाकायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तेलच टाकायचं आहे, तूप चुकूनही टाकायचं नाही. हा दिवा तुम्हाला ताटामध्ये घ्यायचा आहे. ताटामध्ये तुम्हाला गंध म्हणजेच कुंकू घ्यायचे आहे, अखंड तांदूळ घ्यायचे आहे, एखादा सोन्याचा दागिना जो असेल तो ताटामध्ये घ्यायचा आहे, एक गोळाचा पदार्थ तुम्हाला त्या ताटामध्ये घ्यायचा आहे, फुलं देखील तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायची आहेत. आणि तुमच्या मिस्टरांना म्हणजे तुमच्या पतीला तुम्हाला कोरे स्वच्छ कपडे घालून पाटावर बसवायचं आहे. बघा, तुमच्या मिस्टरांचं तोंड पश्चिमेला पूर्वेला होईल अशाच पद्धतीने बसवायचं आहे. चुकूनही दक्षिणेला तोंड करून बसवायचं नाही. तुम्ही देखील छान तयार होऊन तयार व्हायचं आहे. आणि बघा, तुम्हाला सगळ्यात आधी तुमच्या मिस्टरांना गंध लावायचा आहे. त्याआधी बघा, त्यांच्या डोक्यावर टोपी असणं गरजेचं आहे. त्यांचा उजवा हात डोक्यावर आणि डावा हात छातीला अशा पद्धतीने त्यांना बसायला सांगायचं आहे. नंतर पत्नीने गंध लावायचा आहे, त्यावर अखंड अक्षदा चिटकवायच्या आहेत. त्या अक्षदा त्यांना डोक्यावरती टाकायच्या आहेत आणि नंतर तुम्हाला त्या ताटाने त्यांना ओवाळायचं आहे. त्यानंतर ते ताट तुम्हाला जमिनीवर चुकूनही ठेवायचं नाही. ते ताट मिस्टरांच्या हातामध्ये द्यायचं आहे. आणि तुम्हाला अत्तर माहिती असेल, आपण पूजेमध्ये वापरतो ते अत्तर देखील तुम्हाला मिस्टरांच्या हाताला किंवा कपड्याला लावायचं आहे. आज आपण त्या पती परमेश्वर असं आपण म्हणत असतो, जसं आपण देवाला अत्तर लावतो तसंच मिस्टरांना देखील तुम्हाला थोडंसं अत्तर लावायचं आहे. ताट खाली ठेवायचं नाही, हातामध्ये द्यायचं. आता बघा, ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या ताटातले दोन मुटले जे आहेत ते उचलायचे आहेत. आधी मिस्टरांच्या कपाळाला, नंतर खांद्याला, नंतर गुडघ्याला, नंतर पायाला. त्यानंतर ते दोन्ही मुटले जे आहेत ते एका हातामध्ये घ्यायचे, म्हणजे उजव्या हातामध्ये, आणि घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुमच्या पतीवरून तीन वेळा तुम्हाला ते ओवाळायचं आहे. आणि नंतर हे मुटले तुम्ही एखाद्या कुठल्याही झाडाखाली टाकू शकता.
त्याचबरोबर बघा, तुम्हाला तुमच्या मिस्टरांच्या डोक्यावरून एक सुपारी देखील उतरवून टाकायची आहे. सुपारी कुठेही तुटलेली फुटलेली कीड बिकीड लागलेली नसावी. अखंड चांगली व्यवस्थित सुपारी तुम्हाला तीन वेळा मिस्टरांच्या डोक्यावरून उतरवून टाकून द्यायची आहे. त्यानंतर जे तुम्ही सोनं घेतलं त्या सोनं देखील कपाळाला लावून तुम्हाला ते मिस्टरांना ओवाळायचं आहे. त्याचबरोबर गोळाचा पदार्थ काहीतरी खायला द्यायचा आहे. बघा, आपल्याला अतिशय सुंदर आपल्या पतीला प्रत्येक कामात यश मिळावं अशी प्र सगळ्या पत्नींची अपेक्षा असते. पती परमेश्वर म्हणून आपल्याला पतीला औक्षण करायचं असतं. आता एक सुंदर असा उपाय सांगते जो की केंद्रात सांगितलेला आहे पतीच्या दीर्घायुष्यासाठी. तर बघा, तुम्ही एक तामण घ्या किंवा ताट घ्या आणि एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्या, लोट्यामध्ये किती तांब्यामध्ये घेतलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला मिस्टरांचे पाय धुवायचे आहेत. पाय धुतल्यानंतर ते जे पाणी आहे त्यातले दोन थेंब तुम्हाला तुमच्या जिभेला लावायचे आहेत. प्या असं मी म्हणत नाहीये, पण दोन थेंब तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, त्या ताटामध्ये मिस्टरांनी काहीतरी पत्नीला भेटवस्तू द्यायची आहे किंवा भेटवस्तू देणं काही शक्य नसेल तर निदान अकरा रुपये एक्कावन्न रुपये तरी त्या ताटामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. मिस्टर अशाच पद्धतीने तुम्हाला तुमच्या मिस्टरांचं जे आहे ते औक्षवण करायचं आहे. मुहूर्त आहे सायंकाळी साडेचार ते सव्वा सहा यावेळेस तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला वेळ नाही मिळाला तर तुम्ही नंतर म्हणजे एकदम रात्र करू नका, लवकर केलं तरीही चालेल.